टोकावडे जिल्हा परिषद शाळेत सावळा गोंधळ, पहिली ते सातवीला दोनच शिक्षक. टोकावडे जिल्हा परिषद शाळेत सावळा गोंधळ उडालेला असून पहिली ते सातवीच्या वर्गाच्या विद्यार्थी यांना दोनच शिक्षक ही बाब ग्रामस्थांनी उघडकीस आणलेली आहे. आणि या शाळेत आत्ताच्या घडीला पटसंख्या 86 एवढी आहे, तरी पण विद्यार्थी यांच्यावर अन्याय होत आहे. कल्याणनगर रस्त्यावरील जिल्हा परिषद केंद्र शाळा टोकावडे ही नाक्यावरील शाळा असून या शाळेत मुख्याध्यापक हे त्यांचं काम सोडून विद्यार्थ्यांना शिकवायला वेळ मिळत नाही. दोन शिक्षक असल्याचं चित्र उघडकीस आलेलं आहे आणि ही गंभीर बाब पालक संदीप पवार यांनी पत्रकार राजेश भांगे यांना सांगितली की टोकावडे शाळेत आमची मुले शिकत असताना 1 ते 7 वर्गांना फक्त दोन शिक्षक काय शिकवणार आणि त्यामुळे पालक वर्ग आपली मुले इंग्रजी शाळेत टाकण्याच्या तयारीत आहेत. या शाळेत अजून एक शिक्षक त्वरित दिले नाहीत तर टोकावडे शाळेला 2 दिवसात टाळे ठोकण्याचा इशारा पालक वर्ग आणि ग्रामस्थांनी दिलेला आहे. मुरबाडहून राजेश भुंगे, प्रतिनिधी.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.